मंडळी, लवकरच राहणूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणीना गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
आज पर्यावरणाचा समतोल ढासळत असताना हिरवी जंगले नष्ट होऊन त्या जागी सिमेंट काँक्रीटची जंगली उभी राहत आहेत. जंगलातील प्राणी गावांकडे येत आहेत. अशीच एक घटना शिरपूर तालुक्यातील विखरण येथे घडली आहे. एका माकडाचे एक कुटुंब मागील काही दिवसापासून विखरण येथे रुमाल्या चौकामध्ये निंबाच्या झाडावर वास्तव्यात होते. त्या कुटुंबामध्ये माकड, माकडीन आणि एक छोटंसं पिलू. त्यातील माकडीन निजी प्रकृती खालावली व विखरण येथील रुमाल्या चौकात खाली येऊन ती दगावली. गावकऱ्यांनी माणसांप्रमाणेच आगे खांदे सह अंत्ययात्रा काढली आणि वीस तारखेपासून गावात दुखवटा धरला. या माकडीनीचा दशक्रिया विधी एकोणतीस डिसेंबर रोजी व उत्तर कार्याचा कार्यक्रम मंगळवारी दिनांक एक जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी सर्व ग्रामस्थ मंडळी विखरण यांनी रुमाल्या चौक येथे योजिला आहे. चला तर बघूया माझा खानदेशच्या टीमने विखरण येथे घटनास्थळी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
माणसातली माणुसकी आज विसरली जात असताना या शिरपूर तालुक्यातील विखरण गावी एक माकडाचं कुटुंब चौकात आलं आणि त्याच्यातली एक मादी आजारी असताना ती चौकामध्ये गतप्राण झाली आणि ह्या गावानं त्या माकडिणीची आपल्या मनुष्याप्रमाणे प्रेत यात्रा देखील काढली आणि त्याचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी ठेवलेला आहे. नेमका हा प्रकार कसा आणि काय घडला आपण ग्रामस्थांशी बोलूया. दादा, नेमकं काय प्रकार घडला होता?
ते कुटुंब आमच्या गावात तीन ते चार दिवसापासून आलेलं होतं. चार दिवसापासून आलेलं होतं. ते एकदम आजारी अवस्थेमध्ये ती लिंबाच्या झाडावर तीन दिवसपर्यंत उपाशी पोटी या लिंबाच्या झाडाखाली तर उपाशी पोटी तीन ते चार दिवस राहिली. त्याच्यानंतर खाली उतरून ते एका पटांगणामध्ये येऊन काही लोकांनी तिला बिस्किट, कोणी सफरचंद, फळ फळावर सर्व गावकरी मिळून तिला खाऊ घातलं. पण ती आजारी अवस्थेत असल्या असताना तिचं सकाळी सहा वाजता वीस डिसेंबर रोजी ते सकाळी सहा वाजता देवाज्ञान झाली आणि मग सर्व गावात हळहळ व्यक्त झाली. हळहळ व्यक्त झाल्यानंतर सर्व माझं विखरण गाव स बंधू आणि भगिनी सर्व मिळून आम्ही तिच्या मानव जातीमध्ये जसा मानव जातीमध्ये जसा आपण अंत्यविधी करता तशा पद्धतीने आम्ही अंत्यविधी केला. वीस तारखेला बारा वाजून दहा मिनिटांनी ती प्रेतयात्रा रुमाल्या चौकामधून व वरच्या गावाच्या मारुतीच्या पायथ्याशी त्या अंत्यविधीचा आम्ही
अंत्यविधी केली.
अंत्यविधी केली. तसेच या अंत्यविधी केल्यानंतर आमच्या गावामध्ये सर्व हळहळ व्यक्त झाल्यामुळे काही शास्त्रज्ञांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तेरा तारखेपर्यंत सर्व गावाने दुखाटा धरलेला आहे. तसेच नियम एकोणतीस तारखेला दशक्रिया करणार आहेत आणि एक जानेवारी बारा रोजी दोन हजार एकोणीस रोजी सर्व गाव मिळून उत्तर कार्य आमच्या गावात आम्ही करणार आहोत. एवढं बोलून मी
तर ह्या माकडाचा दशक्रिया विधी आणि उत्तर कार्याचा नियम यांनी एक तारखेला ठेवलेला आहे. संपूर्ण गावानं या ठिकाणी दुखवटा पाळलेला आहे. तर अशा या माणुसकी जपणाऱ्या या विखरण गावाला माझा खानदेशचा मानाचा मुजरा. या विखरण गावातली माणसातली माणुसकी पाहत आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं पुरुषांनी त्यांचं कर्तव्य पार पाडल्यानंतर या ठिकाणी ज्या स्त्रिया आपल्याला दिसत आहात या सुद्धा यांचं कर्तव्य पार पाडत आहेत. ते म्हणजे दशक्रिया विधीची तयारी हे लोक करीत आहात. आपल्यासोबत ज्या आजी बसलेल्या आहेत त्या रेशमा आजी यांनी सुद्धा आपल्या संस्कृतीप्रमाणे तेरा दिवसाचं दुःख त्या माकडा माकडीनीचं धरलेलं आहे.
रेशमा
आपण रेशमा आजींशी बोलूया. आजी, तुम्ही दुःख धरले ते आज आडेव काय कार्यक्रम सुरू आहे?
हं. अहो दाय तांदूळ सवाना बा बटा कार्य करानं तेरा रोजनं दहा रोजनं दहा करानं बट पुरा गावले आखा गावले जेवण शे
पुरा गावले पितरनी
पितर घालानं म्हणजे जे आपलं मनुष्य करत आपला लोकेश मा करतो तसं करानं बा बट कोणतंच सोडानं नाही.
तशा पण.
तर या ठिकाणी ज्या ज्याप्रमाणे माणसावरती ज्या ज्या क्रियाविधी होत असतात, पित्तर बसण्यापासून तर दशक्रियाविधीपर्यंत संपूर्ण गावाला या कार्यक्रमाच्या जेवणाचं आमंत्रण आहे आणि या ठिकाणी तीच सर्व तयारी चाललेली आहे.
हां.
तर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणच्या महिला सुद्धा कार्य करीत आहेत.